छत्रपती शिवाजी महाराजांची इथं हो प्रतिमा मांडलेली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा धर्माचं रक्षण करण्याकरता झालेला आहे. किती श्रेष्ठ छत्रपती शिवाजी महाराज होते. स्वराज्याची निर्मिती करताना राजांनी कधीच विचार केला नाही जाती आणि पातीचा. मावळ्यांच्या तलवारी पुढे नखरा चालत नव्हता साडेसातीचा. लढायला जाताना मावळा विचार करीत नव्हता दिवस आणि रातीचा, कारण अभिमान होता मावळ्यांना महाराष्ट्राच्या मातीचा. छत्रपती शिवाजी महाराज असं म्हटलं की त्याच्या अंगावर काटा येतो तो मावळा, आणि ज्याच्या अंगावर काटा येत नाही त्याचा सगळ्यांनी मिळून काटा काढला पाहिजे. 393 वर्ष झाली पण छत्रपतीची जशी तशी आहे कीर्ती. 18 पगड जातीतला समाज माझ्या राजांची करतो आरती. राजांकडे पाहिलं तरी लढायला प्राप्त होते स्फूर्ती. आणि असा राजा महाराष्ट्रात जन्माला पावन झाली महाराष्ट्राची धरती. छत्रपती शिवाजी महाराजांवरती बोलण्याकरता असे 5 आणि 10 मिनिटं नाही महाराज, असे पुरे 2 तास लागत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचं म्हणलं तरी बी 2-4 दिवस लागत आहेत. ते महाराज आहेत महाराज. हा, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे कसे होते? वाघासंग कुस्ती खेळायचे, उसाची मुळी हाताने पिळायचे, व्यसन करणं टाळायचे आणि छत्रपतींना जाऊन मिळायचे. मावळे व्यसन करीत नव्हते. व्यसन करू नका मावळ्यांनो, आयुष्याची बरबादी होती महाराज व्यसनाने. काय सांगायची गरज आहे का? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? वाईट गोष्टीमध्ये कधीच तुमचा घसरून देऊ नका पाय. डोळ्याला दिसणाऱ्या प्रत्येक स्त्रीला जर तुम्हाला म्हणता आला ना माय, तर तुम्हीच आहेत ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय. मावळे सामान्य नव्हते. चांगल्याच्या संगतीत राहा, चांगलं खा, चांगलं प्या, संगत चांगल्याचे करा, व्यसन करू नका. व्यसन, फॅशन, वाईट वक्त दिसन तिथं खाली बसन, त्यात काय भेटन, गुटखा खाल्ला तोंड फुटन, दारू प्याला लिव्हर फुटन, चांगल्या कामाला बंधन तुटन, मित्रमंडळ चांगले ठेवता सुरतेला पाचत्यान ताडी तुमची वेळ लागत्यान नाडी, दारू चुलवत्यान गुडी इकवा लागन माडी, इकली गाडी बायको जीर्ण झाली साडी, अरे लावण्याच्या दारूला काडी, खरे ज्ञानोबा तुकोबाची जोडी, मग कळन तुला परमार्थातली गोडी. परमार्थातली गोडी कळायची असन तर आमच्या संगतीत या. रोज ज्ञानोबा तुकाराम, संध्याकाळी गुलाबजाम. सध्याला संप्रदायावर जेवढे चांगले दिवस आहेत ना महाराज, तेवढे कशावरच नाहीत. हा, पूर्वी नव्हतं महाराज. आता महाराज घरी यायचे म्हणले की आम्हाला आदल्या दिवशी फोन आहे, महाराज तुम्हाला कोणती भाजी करायची. किती लोक प्रेम करतात महाराज, अजून काय पाहिजे ह्याच्यापेक्षा? अहो घरात नवऱ्याला बायको विचारित नाही तुम्हाला कोणती भाजी करायची, आणि तो नवरा 2 दिवस अगोदर फोन करतोय, महाराज तुम्हाला कोणती भाजी करायची, तुम्हाला.